असे लक्षण बरोबर नाही काही. बाबा सगळे आहारातून निघले म्हणून ते बाबाला सगळं कळतं. कळत का? कळे ते ना कळे, वळे ते ना वळे. बाबाची पूर्ण भक्ती देवावर, परमगुरुवर भक्ती. कोणावर? परमगुरु म्हणजे परमेशंकर. तर त्या गुरुला मी तेच गुरु मानले. कोणते? शंकरच गुरु मानले. त्यांचं अंतकरणाचं ठेवा करतोच हे, पण गुरु तर्पण ऋषी संयोग हा गुरुच तर्पणाच्या आधी ऋषीचं संयोग तर्पण व्हायला पाहिजे. ऋषी म्हणजे कोण? शंकर महाराज. हा, की ज्यांच्या गळ्यामध्ये असं आहे की ज्या वीराला कधी स्वप्नात सुद्धा पराजय नाही, अप्रदुम्न्या नाही, सुधन्वा पराजय स्वप्नात नव्हता, त्याचा मुंडका आणून त्याचा मेरू केला आणि दुसऱ्याची माळा केला. असा भगवान माळ घालून बसलेला तो तुमच्यावर येऊन देईल शंकर. देव बसले बर का, सगळं सभा गच भरली. आणलं राक्षस लोकांनी विघ्न दिली. काय झालं? न्यायनं घेतलं ते खापर, पाण्याचं नसताना सळा सळा चौकून शिपलं. आता हे काय का हो देवा असं काय करताय? आता देव काय सांगत आहे? म्हणजे का हो देवा असं काय केलं? म्हणजे अरे ते राक्षस लोक आलते म्हणे, ते कमुंडीतलं पाणी फेकून तिकडं बंदोबस्त केला आणि तुमचा सोहळा पाहत बसलं. जो
माझ्या नेमा
माझ्या देवा,
माझ्या नेमा
माझ्या देवा,
पडेल मी त्याच्या कामा, पडेल मी त्याच्या कामा.
पडेल मी त्याच्या कामा, पडेल मी त्याच्या कामा.
असे खापरातलं पाणी, खापर कोणचं? हे आपलं नारळ आहे ना, याचा अर्ध नारळ अर्ध माझं बाबा पण होतं, पण फोडून टाकलं त्यांना. त्याच्यातच फराळ आराळ करत होतो. पण ते काय, हा हा खपरा बोलते.
खपरा.
होय खपरा आएगा अभी, काली का खपरा आएगा <laughs> आएगा. तो गोपाल जी दत्तू भगवान क्या करेगा, क्या होगा?
आएगा.
काली का खपरा आएगा. शिव भक्तो डरो मत, काली का खपरा आता है, असुर तो चले जाता है और भक्त तो तर जाएगा. काली का खपरा आएगा. एका जनार्दन.
धनी शिव
एका जनार्दनी शिव,
एका जनार्दनी शिव,
एका जनार्दनी शिव,
नाही बेव करी काळाचे, नाही बेव करी काळाचे.
नाही बेव करी काळाचे, नाही बेव करी काळाचे.